हे चमत्कारिक उपाय तुम्हाला करून टाकतील मालामाल. जादूटोणा हा शब्द जरी ऐकला तरी चांगल्या चांगल्यांची बोबडी उडते. यात पशुपक्ष्यांची बळी दिली जात असल्याने यावर कोणी विश्वास ठेवत नाही. परंतु तंत्रशास्त्रात अगदी लहान लहान उपाय करून देखील आपण आपले आयुष्य बदलू शकतो. आपण श्रीमंत व्हावे असे प्रत्येकाला वाटत असते. धनप्राप्तीसाठी काही खास उपाय. एक, घरातील प्रमुख महिलेने दररोज पहाटे उठून नित्यकर्म आटपून तांबे धातूच्या तांब्यामध्ये पाणी भरून मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडल्याने लक्ष्मी प्रसन्न होते. घरातील दारिद्र्य नष्ट होऊन घरात भरभराटी येते. दोन, बुधवार हा लक्ष्मीच्या आगमनाचा दिवस आहे. या दिवशी कोणालाही उदार उसनवारी पैसे देऊ नये, ते परत मिळण्याची शक्यता कमीच असते. तीन, प्रत्येक अमावस्येला शुभ मुहूर्तावर लक्ष्मीचे पूजन करावे, घरात बरकत राहते. चार, गुरुवारी तुम्हाला अपेक्षित धनलाभ झाल्यास त्यातील पंधरा, तीस, पंचेचाळीस अथवा साठ रुपये काढून ते एका पाकिटात ठेवून मंदिरात ठेवावे. पाच, दुकान अथवा घरातून बाहेर पडताना खाली खिशाने निघू नका. सहा, जर तुम्हाला कोणाचे कर्ज चुकवायचे असेल तर ते मंगळवारचा दिवस पाहून चुकवावे. असे केल्याने कर्ज लवकर फेडले जाते.